नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुमच्यासाठी टिफिनसाठी बनवता येईल अशी झटपट फ्लावरची सुकी भाजी घेऊन आली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपीकडे जाऊयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी एक फ्लावर घेतलेला होता, त्याला व्यवस्थित नीट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चेक केला आहे की त्याच्यामध्ये आळी वगैरे किडका वगैरे तर नाही ना, हा व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. त्याला थोडंसं बारीक कट करायचा आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. मी याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही पण असा स्वच्छ धुवून घ्यायला. आता पुढच्या स्टेपला आपल्याला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. पॅन हा व्यवस्थित गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच तेल ॲड करायचं आहे. तेलही व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे ॲड करणार आहोत. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडले की आता आपण पुढची स्टेप पाहणार आहोत. या स्टेपसाठी आपण जो स्वच्छ धुतलेला फ्लावर होता तो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. हा फ्लावर आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायचा आहे. थोडा थोडा पाच ते दहा मिनटं व्यवस्थित परतून झाला की त्याचा म्हणजे शिजवूनच घ्यायचा आहे त्या तेलामध्ये त्याला व्यवस्थित असं. आणि आता थोडासा अर्धा शिजला ऐंशी टक्के की त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. मी याच्यामध्ये जास्त मसाले ॲड केलेले नाही आहेत, फक्त दोनच मसाले ॲड केलेले आहेत. मी याच्यामध्ये एक चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेली आहे आणि एक चम्मच गरम मसाला टाकलेला आहे. थोडीशी हळद ॲड करून घ्या आणि चवीप्रमाणे तुमच्या मीठ टाकून घ्या आणि त्याला व्यवस्थित असं एक मिनिटभर परतून घ्या. आपल्याला ही भाजी शिजवायला जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण ही भाजी व्यवस्थित तेलामध्ये ऐंशी टक्के शिजवून घेतलेली आहे. वीस टक्के वाफेवर शिजवायची आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊयात आणि एक पाच मिनिट त्याला वाफेवर शिजवून द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर बघू शकता आपली मस्त अशी फ्लावरची रेसिपी तयार झालेली आहे. ही एकदम झटपट होते, दहा ते पंधरा मिनिटं लागतात जास्तीत जास्त आणि चवीलाही एकदम टेस्टी लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला. आणि रेसिपी कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, thank you so much माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.